अजून लवकर आले असते.
मग काय झालं का?
माझं ना जड झालं बघ.
काय ग मावशी, काय जड झालं?
अगं माठ मध्ये मी माठ.
काय जड झालं होय? अम्मा तिकडे.
या आजकालच्या पोरींचं ना बघायला भलतच असतं बघा.
ए मावशी, तसं काय नाही. हा,
राधे, मी काय म्हणते, मगाशी हळू आवाजात हाक कोणी मारली?
काय ग? अगं कोणी काय विचारतेस, त्या चंद्राने बघ.
चंद्रा,
काय झालं ग?
भावावर भांडण आवाज तुझा मोठा असतो
हे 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 मावशी, असं नको ग बोलू.
का?
का म्हणजे ती माझी सासू आहे ना, तिने मी आवाज ऐकला ना, तर मी म्हणते कशी केव्हाची बाजार निघाली, अजून बाजारला पोहोचली नाही वाटतं.
कुठं आहे ग?
अगं आत्ता आत्ता इथे होती ग ती बघ, ती बघ, ती बघ. अगं ती ग
कुठची
कुठची म्हणजे, अगं ती हो चष्मेवाली.
चष्मेवाली भाई?
अगं हा,
पण मी काय म्हणते, सकाळी जरा लवकर उठली असतीस, भांडी धुनी केलं असतंस तर कशाला सासू बोलली असती तुला?
काय ग? हा मावशी, ते काय बोलू नको हा तू.
सकाळी उठायला नको, निघाली बाजारात नटापटा करून. आता मला हा कशाला मारलीस ग?
ए राधे, सांग ग.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरेच्या बाजारात चाललोत बघ.
मग जावा की, मी कशाला येऊ?
अगं जावं काय, पण आम्हापैकी कुणाला रस्ताच ठाऊक नाही बघ.
घ्या आता वाट माहित नाही म्हणून बोलावलंय, नाही तर बोलावलं असतं का? होय तरी बोला, तर नाही तरी बोला. आवाजात नाही बघा. होय तरी बोला तर नाही तरी बोला.
ए राधे, म्हणून तुला म्हणत होते चल माझ्या मागोमाग म्हणून आपण जाऊ बाजाराला.
जा जा, तिला घेऊन जा.
ए मावशी, काय नाही हा, आम्ही मग ह्या रस्त्याने असे जाऊ बघ.
ए फटाकडे,
मावशी,
जा त्या रस्त्याने जा आणि सरळ जा.
ए मावशी, असं नको समजो बघ, मी इकडून अशी गेली ना, कोणतरी येईल माझ्यासोबत, हो ना?
हा घेऊन जा.
अगं ए,
अगं हो, तिथे बघ माझी नणंदबाई बसली. कुठे गेल्या त्या? तुम्ही तरी याल ना माझ्यासोबत? बघ बघ मावशी, हो म्हणताय.
ए राधे, मी येणार नाही सांगितलं तिला.
ए पूर्ण चला ग माझ्या मागोमाग.
मी नाही ग.
काय गं यांचं रोजचं? नाही तर काय. अगं ए मावशी,
आता काय
अगं थांब ना तू.
तुला सांग प्रेमाने बोलायला.
अगं ए चंद्रा, अगं बोल ना तिच्याशी प्रेमाने.
काय ग? ए मी नाही ग बोलणार.
मी नाही जा.
अगं ये ग चंद्रा, असं काय करतेस ग, ये अशी.
आता तुम्ही म्हणताय म्हणून ना.
हो.
काय ग मावशी, काय शोधतेस वरती?
तुला काय करायचं आहे? प्रेमाने बोलणार असेल तर येते, नाही तर नाही.
ठीक आहे.
ए मावशी, अगं ये मावशी,
असं असं करून धोका पाडली तिथं.
काय तर तुझं हा
याला प्रेम म्हणतात. आजकालच्या पोरीचं प्रेम कसं होतं?
कसं का
सोनू बबडा आणि बाबू. आणि कसं माहितीये, सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना गेला की हाय, यांच्याकडे वाटत नाही, तिकडे पाठी असेल कुठेतरी. सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना, त्यानंतर आले लैला मजनू, त्यानंतर आले लैला मजनू. आता सगळीकडे दिसतात पालवीना दगडू.
सगळे दिसतात तुला.
मग तुला काय प्रेम जमायचं नाही
ए मावशी, असं काय म्हणते ग, खरंच तू आज खूप सुंदर दिसते. चल आमच्यासोबत बाजाराला.
खरंच?
अगं हो, हे बघ यांना विचार, सुंदर दिसते नाही?
इकडे चंद्रा, तू की नाही असं काहीतरी बोललीस ना की मला की नाही त्या खैराच्या झाडावर चढल्यासारखं वाटतं काठेने.
हा चल खैराच्या झाडावर.
काय कधीतरी नीट बोल की.
अगं मावशी खरंच सांगते, खूप सुंदर दिसतेस ग.
खरंच चंद्रा, तू कशी दिसते सांगू?
अगं हो, कशी ग?
ऐक, चंद्रासारखा मुखडा तुझा. अरे होय नाही, ऐक ग, चंद्रासारखा मुखडा तुझा आणि सूर्यासारखं तेज तुझं. चंद्रासारखा मुखडा तुझा, सूर्यासारखं तेज तुझं आणि हरणीसारखी चाल तुझी.
अशी मावशी, अशीच ना, अशीच ना.
मग डुकरासारखं काग बोलली तुझं.
खरंच म्हणते पूर्ण, मी नाही तुझ्यासोबत बाजाराला येणार.
मी पण नाही येणार, जा हिला घेऊन.
काय करू रे यांचं? अरे येतील तरी चंद्रा ऐक.
ए मावशी, आता शेवटचं सांगते, चल आमच्यासोबत बाजाराला, खूप सुंदर दिसतेस.
तुम्ही कशा दिवस सांगते ऐका. अरे ये ग पुढं
विसरलास का?
ऐक की जरा.
ऐकते.
हातावर ठेवला कप आणि कपात ओतली चहा. सांडेल सांडेल.
झटका लागलाय.
ऐक, हातावर ठेवला कप आणि कपात ओतली चहा, त्याच्यावर ठेवली बशी आणि मला सोडून बाकी सगळ्या म्हशी.
काय म्हणतेस काय का
अगं मस्त, तुम्हाला नाही ग,
मग ग?
तुम्हाला नाही ग,
नाही ना ग, मला नाही ग, मला नाही. मावशी खरंच ना?
अगं तुम्हाला नाही ग, खरंच.
ए मग चला ग पूर्ण बाजाराला. ए मावशी चल ग.
अगं थांब ग जरा, मी काय म्हणते, आता बाजारात चाललात की नाही
काय ग?
हा
आणि तुझं नवीन पण लग्न झालंय, एखादं नाव घे की.
ए मावशी असं कशाला ग, नको ना ग.
मग कशाला घो आहे ना घरी, मग घे.
घेते. ए पण मावशी एखादंच नाव घेणार हा?
घो एकच आहे ना, मग एकच घे. घे.
हो थांबव जरा, का नाव
मावशी मावशी आधी पदर घे ग.
बाई, तिने पदर घेतला म्हणजे हिला काहीतरी समजलं बस.
मावशी आता ऐक ना ग.
बाई
अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, आणि यशरावांमुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान.
एवढं समजलं म्हणून भरपूर झालं. अजून घे की एक घे ग, घे ग.
आता ते कशाला ग? ए मावशी नको ना ग, असं म्हणते. ए राहू दे. ए मावशी ऐक ना ग, मग इकडे हे घेऊ की ते घेऊ ग?
काय घे घे, सगळं हारा भरून घे.
मावशी मला हे कसं घेणार ग?
हे घेऊ का हे घेऊ, सगळं हारा भरून घे. जा एकदाची.
ए मावशी ऐक आता, ए पण कुणी हसायचं नाही हा, तर नाव घेणार.
बाई कुणी हसायचं नाही, हसून त्याचे दात दिसतील.
ते बघ तसंच दिसतंय अगोदर. मावशी बघ ग.
घे तू आता.
ए ऐका ग, केळीचं पान टरा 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 वाजतंय.
अगं फाटेल की आता.
ए मावशी नाही फाटायचं ते पान.
अगं टरा टरा वाजलं फाटणार नाही की.
ए मावशी आमचं ते ह्यांनी आणले पान.
बाई तुझ्या ह्याने आणलंय, ढगावरनं शेकून आणलंय.
हा राधे बघ कशी म्हणतीये.
काय ग मावशी, ती घेते की नाव आता?
मग ह्या सांग ना फटाकडीला. घे.
केळीचं पान टरा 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 वाजतंय. आणि मावशी आमच्या यांचं घेताना, आमच्या यांचं नाव घेताना ग, आमच्या यांचं नाव घेताना कसं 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 वाटतंय मावशी.
काय ग? हट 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 हट.
हे मावशी काय झालं?
अगं मला की नाही पावसात मोर नाचतो असं वाटत. काय ते नीट सांग ना.
मावशी मी नाही बोलणार तुझ्या, जा
जा, मला तरी कुठं बोलायचं आहे. कसला तुझा तोंडा.
काय ग मावशी?
जाऊ दे, तू घे ग नाव.
अगं मावशी आता मी कशाला?
गोरी दिसतेस गोरी गोमती, मग घे की.
ऐक तर मग.
ऐका ग,
आहे मी नटखट गवळण, पेहराव केलाय मराठी परंपरेचा.
दिसतंय.
आहे मी नटखट गवळण, पेहराव केलाय मराठी परंपरेचा. आणि माठामध्ये घेऊन ही लोणी, घाट चढतीये बघ यमुनेचा.
यमुनेच आहे ना, जा. अशी मी चालवते इकडून अशी जा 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 जा. मेरे एकटी सगळं भांडायला जाताना पण कशी भांडत असतेस ग?
हो हो जाणारच आहे.
आता जा एकटी जाशील. कोणतरी चल सोबत.
नाही नाही बाई, मी मावशी सोबतच जाणार आहे.
अगं बस का. हट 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 हट.
बघ ना कशी करतेय.
काय झालंय काय? राधे तू ये ग. अगं घे ग.
ऐक तर. ऐकता श्रीकृष्णाचा पावा, हरली सारी सुधबुध. ऐकता श्रीकृष्णाचा पावा, हरली सारी सुधबुध. बासरीच्या आवाजाने माठात घेतलंय दूध.
जोरात
खूपच सुंदर नाव घेतलंस ग मावशी. हो ना, अगं खरंच खूप सुंदर नाव घेतलं बघ तिनं.
कधीतरी गोड बोललीस बघ, मला माहितीये. तू घे ग.
अगं मावशी या सर्वांनी घेतला आता मी कशाला ग?
बाई घोवर भांडताना आवाज मोठा असतो ना, जरा मोठ्याने बोल.
हे खरं मावशी. हा,
शेवटी तुझी जाऊ बाय ती असणारच का? बोल.
अगं मावशी, तू माझ्या जवळ तरी ये तरच मी नाव घेईन ग.
आता मावशी तेवढी म्हणते जा तिच्या जवळ.
तू काय सांगितलं असेल ना तर माझ्याशी गाडा सांगून ठेवतो.
अगं नाही का सांगितलं मी.
अगं मावशी ये ग.
बस आता काय कडेवर घेतेस का?
अगं अजून ये की.
ए मावशी कळलं कुठे ग?
अगं मावशी ऐक तर आता. नवऱ्याची नवरीला हळद लागली उष्टी, ऐकतेस ना ग?
ऐकते ग.
नवऱ्याची नवरीला हळद लागली उष्टी. अगं मावशी हळू चाल, नाही तर सुटेल बघ तुझी काय.
ए
मावशीची काठी सुटणार.
काय झालंय? पायात मुंग्या भरल्यात?
अगं मावशी ती मग म्हणते तुझी काशी सुटणार, मावशीची काशी. मावशी काय नाही, काय नाही ग.
पायात मुंग्या भरल्यात काय?
अगं नाही का.
मग काय झालंय काय?
चला जाऊया तर.
अगं हो, आम्हाला मावशीने विचारलं ना, तिनं नाव नाही घेतलं ते ग.
चला जाऊया.
हो ना, बरोबर आहे.
मावशी तू नाव नाही घेतलंस ते का? काय ग?
काय ग?
अगं होय का?
आहेत ना.
पण हिला काय आलंय? ऐक, सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून.
आता मावशी तुझे नाव? बाई, असेल असतो
तुम्ही ठेवला होता काय? मग मी कसा ठेवला सांगा?
कसं ग मावशी?
अहो त्या मेलेला होता.
मावशी तिचं ना वेगळंच काहीतरी असतं.
सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून. मग घरी नवरा आहे ना, माझ्या नवऱ्याकडे का बघते वाकून?
ए मावशी, ए चल ग राधा आता.
चला ना.
मग हिला सांग.
चल ग.
चला.
धन्यवाद. रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक गणेश रघुनाथ लाड. गणेश.